नाही, मागं सर.
तुम्ही दिलं दिसत त्यांना नाही दिलं.
मागं सर. अहो कुचे साहेब असताना पार स्पीड चालू आहे.
तुमची अंमलबजावणी
थोडं मागं सरका ना.
तुमचंच काय?
यांची सगळी अंमलबजावणी करते. यांना मला मी पालिश मारायला जातो. याला ते मीडियावाले इथे बघून ते आता ही उमेद आहे.
मनोज जरांगेंच्या भेटीला आलेले हे आहेत आमदार narayan kuche. भाजपचे बदनापूरचे आमदार असलेले narayan kuche हे मनोज जरांगेंच्या भेटीला अंतरवाली येथे आले होते. कुचेंच्या फोनवरून जरांगेंचं कोणाशी तरी बोलणंही झालं, त्यात देवेंद्र फडणवीसांचा उल्लेखही करण्यात आला. त्यामुळे एकीकडे भाजपला सत्तेत येऊ देऊ नका, भाजपचे उमेदवार पाडा म्हणणारे manoj jarange हे भाजप आमदारासोबतच गप्पा मारताना पाहायला मिळाल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करणारे जरांगे फोनवर बोलताना मात्र फडणवीसांचं नाव घेताना दिसतात. भाजप आमदाराला भेटताना पाहायला मिळाले. त्यामुळे काही दिवसांपूर्वीच झालेले आरोप, त्यानंतर रंगलेलं राजकारण यावर चर्चा होते. काही महिन्यांपूर्वीच मनोज जरांगेंनी नारायण कुचेंवरही टीका केली होती. त्यानंतरही झालेली भेट चर्चेचा विषय ठरतोय. या भेटीविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. manoj jarange यांची भाजपविषयी असलेली भूमिका याविषयी देखील तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.